नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. मागे 3 तारखेला ज्यावेळेस VC झाली होती त्याबाबत चर्चेचा आढावा घेण्यासाठी पुन्हा एकदा 9/1/2019 रोजी ही पवित्र प्रणालीबाबत व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित केली आहे. पवित्रद्वारे जे कालबद्ध कार्यक्रम आहे शिक्षक भरतीविषयी त्याबाबत आढावा घेण्यासाठी ही महत्त्वाची अशी VC आहे. या VCमध्ये कोणकोणते विषय होणार आहेत याबाबत आपण या व्हिडिओमधून थोडक्यात जाणून घेणार आहोत. ही VC विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, त्याचबरोबर डाएटचे प्राचार्य सर्व जिल्हे, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व जिल्हे, शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई पश्चिम उत्तर दक्षिण, प्रशासनाधिकारी आणि गटशिक्षणाधिकारी सर्व. मित्रांनो, या VCमध्ये बघा अहमदनगर, सोलापूर, नाशिक, वर्धा या 4 जिल्ह्याच्या ठिकाणी मात्र ही VCची सुविधा उपलब्ध नाही आहे. त्यामुळे त्यांनी इतर जिल्ह्याच्या केंद्रावर नजीकच्या व्हिडिओ कॉन्फरन्ससाठी उपस्थितीने राहायचं आहे असं सांगितलेलं आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण या VCमध्ये कोणते विषय हाताळणार आहात किंवा कोणत्या विषयावर चर्चा होणार आहे आपण ते आता जाणून घेऊया. आपल्यासमोर 9/1/2019 रोजी आयोजित व्हिडिओ कॉन्फरन्सची विषयपत्रिका आहे. या विषयपत्रिकेमध्ये पहिला जो विषय आहे तो दिनांक 6/12/2018 नुसार बिंदू नामावली अद्ययावत करण्याविषयी जो कालबद्ध कार्यक्रम ठरला होता त्याची कार्यवाही कुठपर्यंत आलेली आहे हा विषय चर्चेला घेतलेला आहे. त्याचबरोबर गुगल फॉर्मवर माहिती भरण्यासाठी या ठिकाणी बघा सर्व या ठिकाणी मनपा, नपा, जिल्हा परिषद, खाजगी अनुदान म्हणजे माध्यमिक, उच्च माध्यमिक, खाजगी प्राथमिक शाळा, अंशदान यांनी रिक्त पदे भरण्यासाठी बिंदू नामावलीची माहिती VC पूर्वी अपडेट करायची आहे. बिंदू नामावलीची माहिती गुगल फॉर्मवर भरण्यासाठी या ठिकाणी ती VC पूर्वी अपडेट करायची आहे गुगल फॉर्मवर. सन 2017-18च्या संच मान्यतेनुसार जिल्हा विभाग स्तर समायोजन रुजू अहवाल, जिल्हा विभाग स्तर जे काही समायोजन झालं अतिरिक्त शिक्षकांचं खाजगी संस्थेवरील ते शिक्षकांच्या समायोजनाचा अहवालाचा आढावा हा संच मान्यतेनुसार प्रपत्र 1 ते 7 याप्रमाणे द्यायचा आहे. बघा मित्रांनो, त्याचा आढावा उद्या ते घेणार आहेत. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रपत्र 3 मध्ये विभाग स्तर समायोजन अहवाल द्यायचा आहे. म्हणजे विभागीय उपसंचालकांनी प्रपत्र 3चा जो नमुना आहे ते त्यामध्ये समायोजनाचा अहवाल द्यायचा आहे. सन 2018-19ची संच मान्यता अंतिम करायची आहे. बघा, परत सहावा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. 2016-17 व 17-18 या वर्षातील संच मान्यतेनुसार समायोजनाने दिलेल्या शिक्षक संस्थेचे रुजू करून न घेतल्याने पद व्यपगत करायचे. ज्या शाळांनी, ज्या मुख्याध्यापकांनी त्या अतिरिक्त शिक्षकांना समायोजन करून घेतलेलं नाही त्या संस्थेचं, त्या शाळेचं पद या ठिकाणी रद्द करण्याविषयी हा सहावा मुद्दा आहे. किती जर व्यपगत झाले त्याची माहिती द्यायची आहे. अनुदानासाठी अघोषित अशासकीय शाळांचे मूल्यांकन अहवाल प्रस्ताव आढावा. अनुदान मिळण्यासाठी जे अशासकीय शाळा येतात त्यांचं मूल्यांकन अहवाल तो त्या ठिकाणी द्यायचा आहे, त्याचा आढावा ते घेणार आहेत. त्या ठिकाणी त्यांनी पत्र वगैरे संचालनाचं तेव्हा त्याचा संदर्भ वापरलेला आहे. DBT portal online कार्यवाही आढावा.
अर्धवेळ ग्रंथपाल यांचे पूर्णवेळ ग्रंथपालपदी समायोजनासाठी रिक्त पदे व अर्धवेळ ग्रंथपाल यांची माहिती आणि उच्च माध्यमिक शाळा वाढीव पदांचे प्रस्तावाबाबत. मित्रांनो, अशा या 10 मुद्द्यांविषयी उद्या 9/1/2019 रोजी दोन टप्प्यामध्ये म्हणजे दोन सत्रामध्ये या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. मित्रांनो, याच शिक्षक भरतीविषयी, मेगा भरतीविषयी महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.